नमस्कार मंडळी मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी सनातन धर्मामध्ये श्रावण महिन्याचं विशेष महत्त्व आहे या महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते यासोबतच भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी सोमवारचा उपवाससुद्धा केला जातो श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे विवाहित महिलांना श्रावण सोमवारचे व्रत केल्यामुळे सुख सौभाग्य आणि संतती प्राप्त होते त्याचबरोबर ज्या व्यक्ती अविवाहित आहे ज्यांचं लग्न व्हायला अडचण येत आहे किंवा लग्न जमण्यास अडचण येत आहे अशा व्यक्तींनीसुद्धा सोमवारचं व्रत केल्यामुळे त्यांचं लग्न लवकर जमतं आणि त्यांचं वैवाहिक आयुष्यसुद्धा सुखी समाधानी होतं भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्याचबरोबर त्यांनी आपली इच्छापूर्ती करावी यासाठी आपण श्रावणी सोमवारच्या उपवासाबरोबर काही उपायसुद्धा करू शकतो हे उपाय केल्यामुळे भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न तर होतातच शिवाय आपल्या मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण करतात तुम्हा सर्वांना धोत्र्याचं फळ माहितीच असेल ते एक विषारी फळ आहे पण भगवान शिवशंकरांना ते अतिशय प्रिय असल्यामुळे आपण या धोत्र्याचे काही विशेष उपाय श्रावणी सोमवारी करू शकतो सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगते आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना तुम्ही धोत्र्याचं फळ अर्पण करा पूजा संपल्यानंतर अर्पण केलेला धोत्रा तुम्ही तिजोरीत ठेवावा लाल कपड्यामध्ये किंवा पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्ही तो गुंडाळून ठेवू शकता यामुळे तुमचं उत्पन्न नक्कीच वाढेल किंवा उत्पन्न येण्याच्या ज्या काही ये अडचणी आहेत त्या दूर होऊन ते येण्याचे मार्गसुद्धा खुले होतील किंवा सुकर होतील त्यामुळे तुम्ही हा उपाय अवश्य करा तुम्ही मंदिरात गेलात तिथे दर्शन घेतलं तिथे तुम्ही दतुरा वाहिला असेल तर तुम्ही येताना त्यातला कोणताही एक धोत्रा उचलून आणू शकता असं काही नाही की तुम्हीच वाहिलेला तुम्ही पुन्हा आणला पाहिजे कारण भरपूर गर्दी असते तुम्ही धोत्र्याचं फळ वाहेपर्यंत बाकी लोकसुद्धा तिथे दर्शनाला आलेले असतात त्यांनीसुद्धा धोत्रा अर्पण केलेला असेल तर बऱ्याच वेळा तुम्हाला समजणार नाही की आपण अर्पण केलेला धोत्रा कोणता त्यामुळे तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही शिवलिंगावरचा कोणताही एक धोत्रा उचलून आणू शकता लक्षात ठेवा धोत्र्याचं फूल नाही तर धोत्र्याचं फळ तुम्हाला आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर तुम्ही ते न पुसता न धुता डायरेक्ट कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे कारण काही पण झालं तर आपण तिथे जे जे काही मंत्रस्तोत्र म्हणतो तर त्याचा प्रभाव त्या फळावर झालेला असतो त्यामुळे पुसून वगैरे आपण ठेवला तर काहीच उपयोग होणार नाही त्यामुळे जशा स्थितीमध्ये तुम्ही तो आणलेला असेल तसा तुम्ही एखाद्या कापडामध्ये गुंडाळून ठेवू शकता यानंतरचा दुसरा उपाय हा सुद्धा आपल्याला श्रावणी सोमवारीच करायचा आहे ज्या दाम्पत्याला संतती सुख नाही आहे म्हणजेच काय लग्नाला भरपूर वर्ष झाले मूलबाळ होत नाही आहे डॉक्टर दवाखाने करून झाले भरपूर प्रकारचे उपाय करून झाले तरी पण त्यांनी आता त्यांचा आसरा शेवटी देवाच्या चरणीस सोडलेला आहे की देवाच्या कृपेने झालं तर आम्हाला नक्कीच मूल होईल किंवा मग आम्ही तसेच राहू पण कुठेतरी देवाची आस तुम्हाला लागलेली आहे की देवाने आमची इच्छा पूर्ण करावी तर तुम्ही काय करायचं आहे श्रावणी सोमवारी भगवान शिवशंकरांना पुत्रप्राप्तीची इच्छा सांगत सांगत धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे त्याचबरोबर ज्यांना मुलगी आहे मुलगा हवा आहे किंवा ज्यांना मुलगा आहे मुलगी हवी आहे या इच्छेसाठी सुद्धा तुम्ही ती इच्छा सांगत सांगत भगवान शिवशंकरांना धोत्र्याचं फळ अर्पण करू शकता आणि अर्पण करताना तुम्ही ते तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन शिवलिंगावर गोल गोल फिरवून मगच ते अर्पण करायचं आहे डायरेक्ट व्हायचं नाही तर तुमची इच्छा सांगताना तुम्ही ते भगवान शिवशंकरांवरून ओवाळून मगच ते तिथे ठेवायचं आहे हे लक्षात असू द्या त्यानंतरचा पुढचा उपाय आहे तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख असतील संकटं असतील त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल किंवा मग तुमच्या घरातला एखादा सदस्य सतत आजारी राहत असेल किंवा तुमच्या घरामध्ये चिडचिड म्हणा वादावादी म्हणा किंवा इतर काही अडचणी की ज्या तुम्हाला खूप हैराण करून टाकतायत आणि तुमचं जीवन त्यामुळे तुम्हाला नकोसं झालं आहे कुठेतरी असं वाटतं की आज ना उद्या हे थांबावं आणि आम्हाला सुखाचे दिवस बघायला मिळावे तर तुम्ही काय करायचं आहे श्रावणातल्या सोमवारी मग तो पहिला असेल किंवा दर सोमवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता काही हरकत नाही तुमच्या डाव्या हातामध्ये धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे तुम्हाला धोत्र्याचं मूळ या दिवशी मिळालं तर तुम्ही मूळसुद्धा या उपायासाठी वापरू शकता तर मग धोत्र्याचं मूळ असेल तर मूळ धोत्र्याचं फळ असेल तर फळ किंवा फूल असेल तर फूल म्हणजे धोत्र्याचा तुम्हाला कोणताही पार्ट मिळाला फूल पान फळ मूळ काही पण जे असेल ते तुम्ही तुमच्या डाव्या हातामध्ये धरायचं तुमच्या डोक्यावरून ते उलट दिशेने फिरवायचं आहे किंवा मग तुम्हाला एकाच व्यक्तीसाठी हा उपाय नाही करायचा संपूर्ण कुटुंबासाठी करायचा आहे तर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर राहायचं आणि दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत तुम्हाला ते धोत्र्याचं जे काही तुम्ही घेतलेलं आहे फळ फूल पान मूळ ज्या यापैकी जे, या जे काही तर ते तुम्हाला सातवेळा असं उतरवायचं आहे आणि स्वतः एकट्यावर करायचं असेल तर आपण ओवाळतो म्हणजे आपण एक डावीकडून उजवीकडे ओवाळतो तर त्याऐवजी तुम्हाला उजवीकडून डावीकडे असं गोलगोल तुमच्या डोक्यावरून ओवाळायचं आहे किंवा मग डोक्यापासून पायापर्यंत स्वतःच्याच हाताने ते उतरवायचं आहे आणि कुठेतरी लांब फेकून द्यायचं आहे की जिथे ते कोणीही ओलांडायला जाणार नाही किंवा मग चार रस्ते जिथे एकत्र मिळतात तिथे तुम्ही एका साईडला ते टाकून देऊ शकता सुद्धा तुमच्या समस्या नक्कीच मिटतील यानंतरचा पुढचा उपाय आहे वाईट शक्तींपासून मुक्त होण्याचे उपाय जर तुम्हाला वाईट शक्तींचा त्रास होत असेल कर्णी बादा हा जो प्रकार आहे तो तुम्हाला झालेला असेल तर श्रावणी सोमवारी भगवान शंकरांना धोत्रा नक्की अर्पण करा त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती तुम्हाला पीडित करत असतील तर त्यासुद्धा दूर होतील श्रावणी सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठून भगवान शिवशंकर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची धूप दीप त्याचबरोबर फळं फुलं पानं इत्यादी वापरून पूजा करायची आहे व्रताचा संकल्प करायचा आहे दिवसभर उपवास करायचा भगवान शिवशंकरांना तुम्ही साधासुद्धा जलाचा अभिषेक करू शकता शिवलिंगावर बेलाचं पान अक्षता चंदन इत्यादी अर्पण करून एखादं फळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता त्याचबरोबर संध्याकाळी उपवास सोडताना तुम्ही सर्वात प्रथम एकतर दही भात खाऊ शकता किंवा कारल्याची भाजी खाऊ शकता जसं आपण श्रावणी सोमवारच्या उपवासामध्ये शक्यतो मीठ खात नाही आणि जरी तुम्ही खाल्लं असेल तर उपवास म्हणजे काय असतं की कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा त्याग आपण त्या दिवशी केलेला असतो जसं की अन्नपदार्थ न खाता आपण फळा आहार घेतो त्याचबरोबर आपण दिवसभरात झोपत नाही किंवा बरीच अशी कार्य असतात ती आपण उपवास नसताना करतो पण उपवास असताना करत नाही तर मग एक प्रकारे त्याग काय असतो हे आपल्याला व्रत किंवा उपवास शिकवतो त्यामुळे मग या दिवशी आपल्याला कडू चव काय असते गोड चव काय असते किंवा बिना मिठाचे पदार्थ आपण न खाल्ल्याने दिवसभरात आपल्याला कसं वाटतं हे सगळं समजण्यासाठी किंवा जीवनामध्ये कडू गोड अनुभव आपल्याला आलेच पाहिजे या सगळ्यांची शिकवण आपल्याला मिळावी म्हणून आपण उपवास सोडताना सर्वप्रथम कारल्याची भाजी खावी आणि नंतरच उपवास सोडावा नक्कीच तुम्हाला महादेवांच्या कृपेने सर्व काही मिळेल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धती पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खूप खूप धन्यवाद